जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टीचे ऐरोली मंडल अध्यक्ष राजेश मढवी यांच्या नेतृत्वाखाली ऐरोली सेक्टर 8 मधील क्रांतिसिंह नाना पाटील या उद्यानात वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला गेला होता. या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून भारतीय जनता पार्टीचे महामंत्री तथा माजी ज्येष्ठ नगरसेवक अनंत सुतार यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व महिला सदस्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सिमेंट कॉन्क्रीटच्या जंगलात हरवत चाललेल्या पर्यावरणाचा ऱ्हास हा समतोल राहावा तथा नागरिकांना सुदृढ आरोग्य मिळावे या उद्देशाने भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लक्षावधी झाडे लावण्याचा संकल्प हाती घेण्यात आला असून त्याच अनुषंगाने ऐरोलीत क्रांतिसिंह नाना पाटील उद्यानात राजेश मढवी यांच्या नेतृत्वाखाली हा संकल्प पूर्ण करण्यात आला. यावेळी अनंत सुतार यांनी एक झाड लावत समतोल पर्यावरणाचा संकल्प केला. याविषयी त्यांनी बोलताना सांगितले.
संपूर्ण देशभरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आज पर्यावरण दिन संपूर्ण देशभरामध्ये साजरा केला जातो. झाडे लावा, झाडे जगवा अशा प्रकारची लोकांमध्ये झाडांबद्दल प्रेम निर्माण व्हावं, वृक्षांबद्दल प्रेम निर्माण व्हावं याकरिता भारतीय जनता पक्षाने संपूर्ण भारतभर ही कार्यपद्धती सुरू केलेली आहे. वृक्ष लावणे हे आजच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं काम ठरलेलं आहे. आपण सकाळी उठलो का न्यूज बघतो, मोबाईल बघतो आणि त्यामध्ये पाहतो की आपण आज श्वास घेताना सुद्धा माणसाला अनेक अडचणी येतात, कारण पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे आणि तो ऱ्हास कोण करत नाही, तो मनुष्यच करतो. आणि तर माणसालाच हे वृक्ष संवर्धनाचं काम करावं लागेल आणि जबाबदारी पक्षाने घेतलेली आहे आणि पक्षाची जबाबदारी असल्यामुळे आज ऐरोली मंडळाच्या माध्यमातून आमचे मंडळाचे अध्यक्ष राजेश मढवी यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण ऐरोली विभागामध्ये वृक्षारोपण हा कार्यक्रम होतोय. नवी मुंबईमध्ये सुद्धा आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम होणार आहे. नाईक साहेबांच्या शुभ हस्ते सुद्धा कार्यक्रम होणार आहे, मुख्यमंत्र्यांच्या शुभ हस्ते होणार आहे, पंतप्रधानांच्या शुभ हस्ते होणार आहे. प्रत्येक नागरिक यामध्ये सहमतीने भाग घेतोय. हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे आणि प्रत्येक माणूस हे काम करतोय, त्याबद्दल माझ्या मनापासून आनंद होतोय. मी या वृक्ष प्राधिकरणाच्या निमित्तानं सर्व जनतेला आवाहन करेन की वृक्ष लावा आणि वृक्ष जगवा.
त्याचप्रमाणे महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांनी देखील आरोग्यासाठी उपयुक्त असणाऱ्या वृक्षाचे रोपण करत वृक्ष संवर्धनाचा संकल्प केला. याविषयी भारतीय जनता पार्टीच्या महिला सदस्या रेश्मा मढवी यांनी बोलताना सांगितले.
प्रथमतः नमस्कार सर्वांना, जागतिक पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज ऐरोली मंडळातर्फे राजेश मढवी यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही वृक्षारोपणाचा एक छोटासा कार्यक्रम घेतला. हा सगळे सर्व भारतात राबवण्यात आला आहे. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि नवी मुंबईचे मंत्री गणेश नाईक यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न करण्याचा प्रयत्न केला आहे. सगळ्या लोकांना आणि सगळ्या नागरिकांना माझं आवाहन आहे आणि प्रेमाची एक भावना आहे की ज्या पद्धतीने आपल्याला ऑक्सिजनची कमतरता होते आणि आपल्याला जो काही श्वसनाचा त्रास चालू झालेला आहे, लहान मुलांपासनं तर म्हाताऱ्या आणि वयोवृद्ध लोकांपर्यंत, त्याचा फक्त एक कारण आहे का वृक्षांची हानी आणि ती आपल्या डेव्हलपमेंटसाठी करण्यात येते आहे. तर त्याच्याच बरोबरीने जरी आपण कितीही पुढे जात असलो आणि डेव्हलप होत असलो तरी आपला एक कर्तव्य आहे का जे आपण निसर्गाकडनं घेतोय ते त्याला परत देण्याची ही आपली एक जबाबदारी आहे. ती आपण एक छोटासा रोप लावून आणि त्याला मोठे करण्याची एक जिम्मेदारी घेऊन करू शकतो. जसं आपण आपल्या घराची संरक्षण करतो तशी पर्यावरणाची संरक्षण करण्याचीही आपली जिम्मेदारी आहे. ती जिम्मेदारी आपण पार पाडावी हीच सर्वांना विनंती आहे आणि सर्वांना जागतिक पर्यावरण दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
तर याविषयी भाजपाचे ऐरोली मंडल अध्यक्ष राजेश मढवी यांनी बोलताना सांगितले.
5 जून जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून ऐरोली मंडळ भारतीय जनता पार्टीच्या वतीने आमचे नेते आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज जागतिक पर्यावरण दिनानिमित्त क्रांतीवीर नाना पाटील उद्यान ऐरोली सेक्टर 8 येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज संपन्न झाला. कार्यक्रमाप्रसंगी नवी मुंबई भारतीय जनता पार्टी पक्षाचे महामंत्री माननीय श्री आनंदजी सुतार साहेब सदर कार्यक्रमाला उपस्थित होते. वृक्ष लागवड होणं हे अत्यंत गरजेचं आहे, कारण की आज जर शुद्ध हवा हवी असेल तर आपल्याला वृक्ष लागणं हे खूप गरजेचं आहे आणि तो विडा भारतीय जनता पार्टी पक्षाने उचललेला आहे. त्यानिमित्तानं आज आम्ही वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. दरवर्षी हा कार्यक्रम राबवत असताना अनेक अशा गोष्टीचा अनुभव येतो की वृक्ष संवर्धन का झालं पाहिजे, वृक्ष वाढीस का लागले पाहिजे. वृक्ष वाढले तर आपल्याला एक शुद्ध हवा मिळते, पर्यावरणाचा एक अतिशय चांगल्या गोष्टी पर्यावरणामध्ये घडत असतात. आजूबाजूला जे राहणारे लोक असतात त्यांना एक शुद्ध हवा मिळते. त्या सर्व गोष्टीचा विचार करता आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला आणि तो आज कार्यक्रम मी प्रभाग क्रमांक 22 मध्ये घेतला, ह्याचा मला सार्थ आनंद आहे.